मागच्या आठवड्यापासून तुरीची आवक चांगल्या पद्धतीने वाढत आहे. आज जवळपास काल आणि आजच्या जर आवक पाहिली आपण मार्केट कमिटीमध्ये तर जवळपास आठशे ते हजार क्विंटलची तुरीची आवक येते. येत्या आठ ते दहा दिवसात आपल्याकडे नवीन येणारा व्हिटू चना, मेक्सिको आणि आपण जो गावरान चना म्हणतो तो येत्या आठ दिवसात आपल्याकडे मार्केट कमिटीला चांगला यायला सुरुवात होईल. माझी शेतकरी बांधवांना एकच कळकळीची विनंती आहे की येणारा जो व्हिटू आणि जो चण्याचा माल राहील तो तो थोडा ड्राय जर आला तर आपल्याला रेट चांगले मिळतील. जर त्याच्यात मॉइश्चरचं प्रमाण अधिक असल्याकारणाने त्याला व्यापाऱ्यांकडे सुकवण्याला जागा नसल्यामुळे त्याला दर कमी मिळतात. तर शेतकऱ्यांना एकच विनंती करतो की ड्राय करूनच माल पाठवा, घाई गर गडबड करू नका, रेट आपल्याला चांगले मिळतील.
तुरीला काय भाव चालू आहे आपण?
तुरीला सरासरी सहासष्टशे रुपये बाजार मिळत आहेत. एक चांगल्या क्वालिटीची जर राहील तर अडुसष्टशे ते सात हजारपर्यंत बाजार आहे तुरीला.
आणि लिलाव किती याच्यात होतो आपल्या मार्केटला?
आपल्या चोपड्या मार्केटला दोन सत्रामध्ये लिलाव होत आहेत. एक सकाळी साडेदहा अकरा वाजेला लिलाव चालू होतो आणि दुपारच्या सत्रात साडेचार नंतर एक दुसरा लिलाव चालू होतो. अशा दिवसभरात दोन सत्रांमध्ये आपल्याकडे भुसार मालाचे लिलाव होतात.
ओके.